नमस्कार. आज या ठिकाणी आमचे मित्र अमोल आणि धनंजय या दोघांनी पोवई नाक्यावरती पिझा स्पॉट या नावाने या ठिकाणी आपण पिझा याचं सुरू केले. मी आता माहिती घेतली, त्यात अनलिमिटेड असं त्या ठिकाणी पिझ्झा आणि माझ्या red red cheese pasta, white white cheese pasta वगैरे अशी संकल्पना यांनी मांडलेली आहे. तर माझं सातारकरांना असं आव्हान आहे की बाबा या ठिकाणी तुम्ही सर्वांनी यावं, या दोन युवा उद्योजकांना तुम्ही सहकार्य करावं, सपोर्ट करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. परवा दिवशी हे नाक्यावरती म्हणजे सिटी पोस्ट ऑफिसच्या बरोबर समोर कॉफी या शेजारी ह्या ठिकाणी त्यांनी दोघा नव्या दोन मुलांनी युवा लोकांनी हा उद्योग सुरू केला आहे. तर सर्व सातारकरांनी ह्या ठिकाणी येऊन त्यांना सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे धनंजय नावडकर आणि अमोल शिंदे यांनी खाद्य संदर्भातलं नवीन दालन सातारामध्ये पिझ्झा स्पॉट नावाने चालू केलेलं आहे. येथे एक नवीन कन्सेप्ट घेऊन यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध केलेले आहेत. तर मी सर्व सातारकरांना विनंती करतो, आवाहन करतो, त्यांनी एकदा अवश्य इथे भेट द्यावी. येथील वातावरण देखील खूप चांगलं आहे. इंटिरियर्स म्हणा किंवा बाकीच्या ज्या गोष्टी हॉटेल व्यवसायासाठी लागतात त्या अत्यंत उत्कृष्टपणे यांनी नियोजन केलेले आहेत. तरी मी सर्वांना आवाहन करतो की आपण एकदा इथे भेट द्यावी आणि हा नव उद्योजकांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. पिझ्झा स्पॉट आपल्या पोवई नाक्यावर साताऱ्यात चालू झालेला आहे आणि त्यांचा परिवारा त्यांच्या परिवारातर्फे मी एक आव्हान करते की तुम्ही इथं एकदा नक्की व्हिजिट करा. अ, ह्यांची थीम आपल्या साताऱ्यात पहिल्यांदाच अ, येत आहे की अनलिमिटेड कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामध्ये अ, आठ आठ प्रकारचे कोल्ड मेनूज आहेत आणि बारा प्रकारचे हॉट मेनूज आहेत. अ, अजून बरंच काय काय आहे, सूप्स आहेत, डेझर्ट आहेत. ही कन्सेप्ट साताऱ्यात पहिल्यांदाच आपल्या अ, म्हणजे भेटीला येते. खरं तर तुम्ही अ, नक्की व्हिजिट करा, अ, खूप तुम्हाला आवडेल. अ, या पिझ्झा स्पॉटच्या तर्फे तुम्हाला मी आव्हान करते की तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा. Thank you.
नमस्कार सातारकर. आज महिला दिनाच्या निमित्त आज आपल्या साताऱ्यात आम्ही एक नवीन उपक्रम कॅफे कम रेस्टो चालू करतोय पिझ्झा स्पॉट या नावाने, अ, पवई नाक्याच्या जवळच बी एस एन एल ऑफिसच्या समोर. आजच्या युगाचं अ, सगळं लक्षात घेता एक कॉन्टिनेंटल फूडचं क्रेज वाढत चाललंय आणि तेच आम्ही आमच्या पिझ्झा स्पॉटमध्ये इंट्रोड्यूस करतोय. ही एक नवीन कन्सेप्ट आहे आपल्या सातारकरांसाठी. कॉन्टिनेंटल फूडमधली वेगवेगळी व्हरायटी आम्ही आमच्या कॅफेच्या मार्फत घेऊन येतोय.
नमस्ते. हो,
तर सगळ्या सातारकरांना, युवक युवती, सगळ्या अ, महिला वर्ग, आपले सगळे पुरुष मंडळी आणि सगळ्या वयस्कर लोकांना, सगळ्या फॅमिलीजना आमचं एक आव्हान आहे, पिझ्झा स्पॉटला तुम्ही नक्की भेट द्या आणि इथले सगळे फ्लेवर्स टेस्ट करायला.
मी पुण्यात केलंय, मराठवाडा मंत्रिमंडळाला झाली. अच्छा, कुठे आहे?